मागा येते ती म्हणलं.
येते.
पाऊस चालू झाल्यापासून दीक्षित नगर भाग चारमध्ये आहे का नाही, कुणीही लक्ष देई नाही इकडे. ह्या भागामध्ये आमच्या पूर्ण रस्त्याच्या वर दोन दोन तीन तीन चार चार फूट पाणी यायला लागले. इथं माणसं, वयस्कर माणसं पडा लागलेत रस्त्याला. परवाच्या पावसामध्ये शाळेमध्ये राहायला दुपारच्या गेलेत माणसं इथं. अडीच तीन वाजता पाट्या आहे का नाही, झोपायला गेले दहा पंधरा घरातले कुटुंब. इतकी बेकार परिस्थिती आहे इथं. रस्त्याला चार फूट पाणी आहे.
म्हणजे घरामध्ये पाणी शिरल्याने तिथं शाळेमध्ये झोपायला गेले.
हां हां पाणी आल्यामुळं एवढं बेकार परिस्थिती चाललेली आहे लोकांचं. तर प्रशासनाने ह्याच्यावर लक्ष द्यायला पाहिजे.
कोणी अधिकारी वगैरे व्हिजिट केलेत नाहीत का महानगरपालिकेचे अधिकारी?
अधिकारी काय नगरसेवक येतात, आरांना म्हणून नगरसेवक येते ती, बाकीचं कोणी लक्ष दिलेलं नाही.
आयुक्त सगळे एरियामध्ये फिरतो, तुमच्या भागात आले
आलेलं नाही, आलेलं नाही कोणी, कोणी आलेलं नाही आमच्याकडं, कोणी आलेलं नाही.
कोण नाही आलं.
किती किती घरामध्ये पाणी?
आता हे दहा पंधरा घरामध्ये पाणी आहे. दहा पंधरा घरामध्ये तीन तीन चार चार फूट पाणी आहे.
तीन तीन चार चार फूट पाणी आहे.
हां, तीन तीन चार चार फूट पाणी आहे. कोणालाही सांगितलं कोणी यायला तयार नाही इकडं.
कुणाला कोणाला संपर्क केलो तुम्ही आता?
मी नगरसेवकला सांगितलं, अधिकाऱ्यांना बाकीच्या सांगितलंय, पण कोणी आलेलं नाही इकडं.
आरांना आलते पण
नगरसेवक पण आले नाही.
नगरसेवक येऊन गेले दुपारी आज.
आरांना येऊन गेले.
अधिकारी अधिकाऱ्यांचं म्हणणं काय?
नगरसेवक आज दुपारी अधिकारी एक आले तर म्हणून कळलंय, पण त्यांनी काय रिस्पॉन्स दिलेला नाही. हे असं येणारच पाणी म्हणतात त्यांनी. कसं पाणी येणार असं?
त्यांनी आम्हाला
हां.
रोड नळ केलं, रोड सगळं भर टाकून रोड उच.
हॅलो का पाणी आलं समजा घरावने आमच्या जेवायचं मुश्किल आहे. मग बुधवारपासून आमच्या घरात पाणी आहे. चारी रूमामध्ये पाणी आहे. आता सध्याला आता हाय गल्लीमध्ये आमच्या समजा पाणी आहे.
कसं स्वयंपाक करायचं, कसं खायचं?
कसं स्वयंपाक करायचं, कसं खायचं, साप घरात येऊले ते.
हं.
आमच्याकडे कोण बी लक्ष देणं झालंय जरा.
इकडं रोड नाही, नळ नाही.
कुठला नगर आहे हे?
दीक्षित नगर भाग चार.
नगर.
पाणी आलं की असं जागावं लागतंय.
म्हणजे किती घरामध्ये आता पाणी गेलेलं आहे?
आता सध्या सात आठ घरामध्ये, सात आठ घरामध्ये सध्या पाणी आहे आता.
सगळ्या पूर्ण गल्लीत पाणी आहे.
हा, बांधलेल्या घरामध्ये सुद्धा पाणी जाऊन मध्ये रूम एक फरशी आत गेल्या त्या समध्या.
पाणी उपसून बेजार होतंय म्हणा. फरशार आले
नुसतं पाणी आता सध्या पाणी आहे म्हणावं साहेब.
कोण अधिकारी वगैरे व्हिजिट केले नाहीत का? महानगरपालिकाचे अधिकारी, कर्मचारी वगैरे कोण येऊन गेलेत का नाही?
कोण कोण नाही, खाली आरांना येऊन जाते ते बघा.
कोण येत नाही ते.
हा, आरांना येऊन बघू म्हणले, अजून जरा पाऊस आहे, एक महिनाभर जाऊ द्या, भर नळ करतो म्हणले.
भरती टाकून देतो म्हणले.
नळाचं सुद्धा आम्हाला अपदा आहे. पळत असल्या पावसामध्ये आम्ही नळा रुपाला एक घागर पाणी आणा.
रुपाला दोन रुपाला असं घागर पाणी आणतो.
रात्री बारा एक दोन वाजता आम्हाला पाणी भरायला दहा घागरी.
असं पावसात पाणी आणायचं.
कसं करा साहेब सांगा.
नमस्कार सगळ्यांना. सोलापूर येथे स्वागतनगर दीक्षितनगर येथे भाग चार. तर इथं सगळं घरात पाणी आलं आहे. तर सगळं घरात झोपायला येईन आहे आणि पाणी पूर्ण गुडघ्यावरेपर्यंत आलं आहे. तर प्यायला पाणी पूर्ण प्यायला पाणी पण पूर्ण ते पाण्यामध्ये जाऊन विसरलं गेलं आहे. तर स मी सगळ्यांना नम्र विनंती करतो की आमचे जे भागातले जे सगळं पाणी आहे आणि जे दुरुस्ती आहे, जे नळ आहे, जे पिण्याचं पाणी येत नाही, ल- एक एक किलोमीटर जाऊन पाणी घ्यावं लागेल असं आहे. तर त्यामुळं आम्हाला विनंती आहे की सगळ्यांना की आमचं जे हे जे सर्व काम आहे तर लवकर लवकर करावे, हे माझी नम्र विनंती आहे. धन्यवाद.
पब्लिकांना खूप त्रास व्हायला लागला आहे. आमचा स्वयंपाक केलेला आम्हाला खाता येईना, बसायचं खाली म्हणलं तरी पाणी आहे सगळं. आणि लहान लहान मुलं आहेत ते आमची, घरात साप यायला लागले, ती झोपलेल्या अवस्थेत पाणी घरात शिरतंय आणि खूप पाणी आहे ह्या गल्लीला. जवळजवळ दहा पंधरा घरात पाणी आहे आत्ता सध्याला. नदी वाहिल्यासारखं पाणी वाहत आहे आणि चेंबर करून काही उपयोग झालेला नाही. पायपा छोट्या आहे, त्या पाण्याचं प्रेशर भरपूर आहे, त्यामुळं म- माणसं लहान लहान लेकरं चेंबरमध्ये, आता परवा पण चेंबरमध्ये लहान मुलगा गेलेला आहे, त्याला हे कोण जबाबदार? आम्हाला काय झालं तर कोण भरपाई करून देणार आहे? लहान लहान मुलं बाळा इथे आमची, सापं निघतात, ती विचू निघतात. द- परवा दोन तीन वाजता पब्लिक सगळं शाळेत, इथं शाळा आहे, इथं शाळेत झोपायला गेलेत आणि बांधलेल्या घरात पावसामुळं पाण्यानं फरश सगळं आरलेत.
दीक्षितनगर भाग चार आहे. इथं जे पावसाचं पाणी आहे ठीक आहे, पण सध्या गटरीचं पाणी तयार आहे, ते वासानं खूप त्रास होत आहे. आणि ढासं तर एवढं चावलेत की बाबा आजारी पडायला माणसं. सध्या ढासाने ना पूर्ण आजारी पडायला आणि पावसाचं पाणी लईच राहिलं तर चार चार फूट आणि रस्ता पण नाही, निदान रस्ता पण नाही इथं.
नीट जायला रस्ता पण नाही,
नीट जायला
हां, रस्ते पण नाही इथं.
चालत जायला रस्ता नाही.
आणि पाऊस गेले तर पण पाच पाच दिवस चिखल राहत इथं, पाच पाच सहा सहा दिवस.
चालत जायला आठ आठ दिवस जात नाही पाणी.
हां, आणि चेंबर पण नाही, काय नाही, सगळं नावालाच येतं.
उलट नुकसान झालं चेंबर.